नमस्कार, आपला विषय 24 तास या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेबाबत. तर लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा करण्यात आली आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये होणार आणि ते कसे होणार त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. चला सुरू करूया. लाडकी बहीण योजना लोकप्रिय होत असल्याने आधी योजनेची टिंगल टावळ करणारी आता दुसऱ्याच्या नावे काम करीत आहे. या योजनेतून राज्यातील करोडो महिलांना पैसे मिळत आहे, त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखत आहे. यापूर्वीचे सरकार हे हप्ते घेणारे होते, आता आपले सरकार हे हप्ते देणारे आहे. महायुतीची ताकद वाढेल तशी बहिणीची ओवाळणीची रक्कमही वाढेल, अशी घोषणा शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरित करण्याचा कार्यक्रम रेशमी बाग येथे शनिवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री धर्मराव बाबा आत्राम, जिल्ह्यातील सर्व भाजपा आमदार, खात्याचे सचिव अनुप कुमार, आयुक्त प्रशांत नानावरे, विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिद्री, जिल्हाधिकारी विपिन इटनकर, महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी हे सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, आतापर्यंत 1.5 कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे टाकण्यात आले आहे. त्या सक्षम व्हावे यासाठी ही योजना सुरू केली आहे. ही आमच्याकडून ओवाळणी आणि माहेरचा आहेर समजा. मात्र जर तुम्ही आमची सरकारची ताकद वाढवली तर ही ओवाळणीची रक्कम वाढेल, ते 2000, 2500 आणि 3000 होईल. मात्र त्यासाठी तुम्हाला सरकारची साथ द्यावी लागेल. आधी योजनेवर टीका करणे आता योजना यशस्वी होत असल्याने ती बंद करण्याकरता न्यायालयात याचिका टाकत आहे. योजना बंद होऊ देणार नाही. योजनेच्या यशस्वीतेमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ही योजना अर्थव्यवस्थेला चालना देणारी आहे. लखपती दिदीमध्ये 3 कोटी लाभार्थीमध्ये 50 लाखापेक्षा लाभार्थी हे राज्यातील व्हावे हे आमचे लक्ष आहे. त्यांचा लाभ माझ्या बहिणींना मिळणार आहे. योजना कोणी बंद पाडू शकत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार. विरोधकाकडून जोरदार यावर टीका केली जात आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या 1500 रुपयाचं मोल काय कळणार? ही योजना बंद पाडण्याचा प्रयत्न होत असून विरोधक न्यायालयात जात आहे, परंतु कोणी मायकेलाल ही योजना बंद पाडू शकत नाही. योजना सुरू करताना आम्ही जातीपातीचा विचार केला नाही. सर्व समाजातील महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. राज्यात 75,000 कोटी रुपयाची योजना सुरू केल्यात. येत्या काळात तुम्ही आम्हाला साथ द्या, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. रद्द अर्ज पुन्हा घेणार, 10,000 पिकअप रिक्षा देऊ, तटकरे. प्रास्ताविकातून महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी योजनेतील माहिती दिली. त्या म्हणाल्या की 2.5 कोटी महिलांना लाभ देण्याचा प्रयत्न आहे. विरोधकांनी या योजनेचा खोडा टाकण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी महिलांचे अर्ज चुकीचे भरले, त्यामुळे 50,000 अर्ज रद्द झाले. सप्टेंबरमध्ये हे अर्ज संबंधित महिलांना पुन्हा भरता येईल. त्याचप्रमाणे 17 महापालिकेत 10,000 पिकअप रिक्षाचे वाटप होईल. नागपूर महापालिकेत 1400 पिकअप रिक्षा देऊ. नवरात्रीत आशा वर्करांना इन्सेंटिव्ह मिळणार, असे मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या. धन्यवाद.